काय करतो मला? तुमच्यानी नाही व्हायचंय.
चुप मायला तुझ्या,
हो हो, काय करतोय? साडी, साडी काय म्हटलं?
त्या तुझ्या मायला,
मालक, चुडा चुडा माझा चुडा टिचला.
तुझ्या मायला देतो की करून सोन्याचा.
राहू दे. घरती बायको असताना मला का ठेवली? असं काय कमी आहे तिच्यात आणि असं काय जास्त आहे माझ्यात?
तू आहे ना, तू बाई आहे, बाई.
आणि ती
ती लेकरांची आई आहे.
असं
तुझे काय असं भरभरून देतेस ना त्या मायला.
पुरुष रे पुरुष, पक्का पुरुष. आव, आंबाडा सोडवा ना माझा.
तुझ्या आईला.
मालक, मालक, मालक राहू द्या.
वीरू, वीरू रे, वीरू, वीरू.
कल्ले, तू इकडं काय ग कल्ले?
एवढा मोठा आहे वाडा तुझा.
हो.
चल आपण झोपाळ्यावर बसू.
हा, चल जाऊ.
घरची बाई असताना मला कशा पायी ठेवलं?
मी कुठं ठेवलो?
आंबाडा सोडव माझा.
म्हणजे?
वेडा रे वेडा, पुरुष रे पुरुष, आंबाडा सोडव माझा.
म्हणजे? थांब, मी माझ्या आईला विचारून होतो. आई, ए आई, आई ग.
काय आता?
आई, आंबाडा सोडो म्हणजे काय?
काय म्हणालास?
आंबाडा सोडो म्हणजे काय?
कुठनं ऐकून आलास?
कल्ली म्हणत होती.
कोण कल्ली?
कल्ली
कुठे आहे ती?
बाहेर झोपाळ्यावर बसलीये.
चल.
काय ग, आत्ताच शेफारलीस वाटतं. निघित ना. अगं निघ म्हणते ना, निघ.
आंबाडा सोडवशील ना माझा?
अगं निघ इथनं.
अरे हले हले हले.
काय कलाबाय, झाली का शाळा?
हा झाली शाळा.
काय शिकवलं मास्तरनी आज? चल चल चल, काटे कुठे बघ खाली.
कल्ले, मला बसू दे की झोक्यावर.
मी नाही जा.
रोज तूच बसतेस.
तुझ्या आईला म्हणते का तुला?
नाही येत, बाबा म्हणतात.
तू म्हण बरं.
तुझ्या आईला,
बिरू मास्तर आले बघ, मास्तर. राम राम मास्तर.
राम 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 राम. काय रे, काय चाललंय काय इथे तुमचं?
राम राम.
राम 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 राम.
बोल तुझ्याला गंगाराम.
तुझ्या आईला गंगाराम.
काय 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 तुझ्या आईला गंगाराम म्हणतोस तू?
मास्तर, मास्तर, मी नाही, कल्लेने सांगितलं.
थांब थांब धरतो तुला. काय समजलास काय तू?
अरे माझी शाळेची पिशवी.
ए थांब, पळतो कुठे?
कल्ले, कल्ले थांब.
थांब बिरू, बिरू कल्ले, ए पळू नका.
अगं थांब, मी पण आलो. अगं थांब ना.
तुझ्या आईला गंगाराम म्हणतो तू मला?
थांब की बिरू, बिरू थांब.
खूप सुंदर होतं माझं गाव आणि त्या सुंदर गावातलं माझं सुंदर बालपण. कमळी आई, बाबा, आजी, आई, आत्या, <laughs> दादा, शकू, कल्ली. बऱ्याच वर्षांनी जाणार आता गावाला.
अहो थांबलात कशाला? चला ना.
तिकीट कुठे?
तिकीट माझ्याकडे कुठे आहे?
अरे मग शोध.
हे घ्या.
अरे हे काय?
हो,
हां ठीक आहे, सॉरी. चांगले चमको.
कशाला वेळ घालवताय?
रुबाब आहे गावात आमचा.
किती वर्षांनी येतोय ना गावाला.
टांग्यात बसायची काय गरज होती? उगाच आपला टांगा टांगा टांगा.
अहो, मुंबईत बसायला मिळतं का? किती मजा येते बघा ना.
अरे 2 तास झाले गाव येत नाही अजून. काहीतरी आपलं लहान मुलांसारखं तुझं.
ठीक आहे, आता चिडचिड करू नका, पोहोचू लवकर.
हं. ओ जरा थांबा थांबा थांबा,
अहो,
मी जरा जाऊन येतो.
आता कुठे निघालात?
अगं माझं गाव आहे, फिरून येतो जरा. तुझा
गाव फिरून येताय का रुबाब दाखवून येताय?
बोलायलाच पाहिजे का काहीतरी? हं.
चला दादा.
शकू अक्का आंघोळ करतीया.
तुला कसं काय माहित?
तुझा दादा तिला बघायला गेलाय.
हो.
रोज जातो.
काय रोज?
हम्म.
ए आई,
काय काय?
शकू अक्का आंघोळीला गेलीये.
बर मग तुला काय त्याचं?
दादा रोज तिला बघायला जातो.
वसंता, अरे बेशर्म्या, काही लाज शरम आहे का नाही तुला? फिर मागे. वसंता.
तुला आठवतं ते कलकलतं ऊन होतं. ज्वारीच्या ताटव्यात तृषार्त वेदना होत्या. वडाच्या पारंब्यांना जमिनीची ओढ आणि तापल्या धुळीला वाऱ्याची. अशा दुपारी तुझे पैंजण ऐकले बांधावरच्या सावलीचा पुंजका टाकलेल्या बाभळीनं. तुला आठवतंय? माझ्या सायकलच्या पॅन्डलची लय अजून तुझ्या छातीत धडधडत असेल. मला अजूनही खात्री आहे. सर्वत्र लाही लाही करणारी तप्त भूमी आणि तुझ्या माथ्यावर पाण्याचा हंडा. ती दुपार, ते ऊन, ती धूळ आणि श्वास तेही उष्ण. तू गेलीस त्या वाटेवर आजही पावा घुमतो. तू गेलीस त्या वाटेवर आजही ते ऊन तसंच पसरलेलं आहे.